काय घेतील या टमाटो बाजाराला गेले बाई काल काल ग कृष्णान केले माझे हाल बाजाराला गेले बाई काल काल ग कृष्णान केले माझे हाल एका जनार्दनी राधा निघाली श्री कृष्ण.
मित्रांनो, तुम्ही आल्यावर तर आनंदाचं वातावरण तयार होईलच. मित्रांनो, मला एक सांगायचं होतं तुम्हाला, जे तुम्ही पार्टी शार्टीला खर्च करतात, बॅनरला खर्च.
खंडेराया बाया जेजूला जाया, खंडेराया बाये जेजूला जाया, म्हणलं मध्ये बसला मला जा जेजूला जायचं बाई पैसे नाही बा, मल्हारीच जायला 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 जायना, मला जाऊच माझ्या बाई जेजुरीला जायचं पैसे नाही वाघ्याजवळ जाय मल्हारीच जाईना.
अंकल्या.
घोडावर पालवाया घोडावर जेजुरीचा बाई खंडेराया हार टाकला नवरी बाई आया बाई नगराची माई सकाळी उठून.
अरे आई बापाला जोडे मारितो नेऊन रस्त्याला बायकोची रे कावड घेऊन जातो येऊ काशीला.
आईला बी टाक मध्ये जानू. आई ठेव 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 मध्ये ठेवून दिसत नाही कॅमेरा. आईला बी आणि
नमस्कार मायबाप मित्रांनो, नमस्कार सर्वांना. मला एक तुम्हाला सांगायचं होतं, जे तुम्ही पार्टी शार्टीला बाहेर खर्च करतात, बॅनरला खर्च करतात, जे तुम्ही दुसरीकडे जे खर्च करतात ना, ते खर्च करण्यापेक्षा जे वृद्ध आश्रम आहे, अनाथ आश्रम आहे, जे अपंग लेकरांची शाळा आहे, जर तुम्ही तिथं जाऊन ते खर्च केला, तुम्हाला त्यांचं किती मोठं पुण्य लागेल. मित्रांनो, माझ्या वाढदिवसानिमित्त मी केलाच, म्हणजे इथं वृद्धाश्रममध्ये येऊन मी हे नारळ पाण्याचं वाटप, काही साड्याचं, तर काही त्यांना फराळाचं केलं.
दरवर्षी फराळा.
पण मित्रांनो, मी जसं केलं तसं तुम्ही पण तसंच करा ना. म्हणजे तुम्ही बाहेर खर्च करतात पार्ट्यांना वगैरे, बॅनरला खर्च जसा खर्च करतात ना, तसं जर तुम्ही इथं जर येऊन खर्च केला तर तुम्हाला त्यांचं किती मोठं पुण्य लागन. हा, आणि
<clears throat> नमस्कार मित्रांनो, मी सुनील पवार. आपल्या आश्रमाचा जो ॲड्रेस आहे ते बीडपासून मांजरसुंबा नेकनूर आणि नेकनूरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आपला परिवार अनाथ वृद्धाश्रम हे ठिकाण आहे. तर नक्कीच आपण देखील या आश्रमाला भेट द्या अशी मी विनंती करतो. आपल्या आश्रमामध्ये फक्त या ठिकाणी निराधार आजी आजोबा घेतले जातात, ज्यांना कुणीच नाही, ज्यांना मुलं बाळं नाही, असे या ठिकाणी आजी आजोबा आहेत. तर नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी भेट द्या आणि पुन्हा एकदा जानूला वाढदिवसाच्या आपला परिवारच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मित्रांनो, जानूला काय बोलायचे हे तर तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल. जानूला एवढंच बोलायचे की बाबा, फालतू पैसा इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा जिथं अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन अवश्य भेट द्या, तिथं तुम्ही तुमच्या थोडासा मदतीचा हात लावा, हे तिला बोलायचे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. मित्रांनो, याच ठिकाणी नाही तर मी अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये जेवढे आपले अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी माझ्या संघा मराठी माणूस या टीमनं आम्ही भेट दिलेली आहे आणि इथून पुढेही देणार आहे. तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे. जसं आपण एखाद्याला मदत केली तर आपल्याला जसं पुण्य भेटतं तसंच हा सगळा हिशोब आहे आणि आपल्याला हा सगळा हिशोब इथंच मिटवून जायचं आहे, तर एकमेकांना सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे आणि तो सपोर्ट झालाच पाहिजे एक माणुसकीच्या नात्यानं. धन्यवाद. आणि आपला परिवार वृद्धाश्रम नक्कीच तुम्ही भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मी पण आती आती ग आच.
ही काय झालं आता? फुल भरलेलं आहे की हेच घ्या. हा याच्यामध्ये
आपण का तोंडात हवा घेत आहोत तसं प्यायचं.
माग की वडा. हा आहे का अंगाशी?
हा बघा.
वडा येईल का पाणी? येईल का पाणी?
पाणी काढा.
ए चला इकडे सगळेजण.
तुम्ही
चला आता येऊ का? येतो येतो, 100% येतो. जसं गेल्या वर्षी आलो तसं ह्या वर्षी आलो, पुढच्या वर्षी बी येणार मी.
या बाळाच्या वाढदिवस
आनंद वाटला मला तुमच्यासोबत थोडासा नाही का टाइम दिला तुम्ही, मग मला चांगलं वाटलं, आम्हाला आनंद.
तुम्ही आलात म्हणून आमचा भीड घ्या. या एखाद दिवस बाळाला घेऊन.
हो येतो येतो. लहान बाळ आहे जरा, मोठं बाळ झालं का?
मोठं होऊन द्या, आयुष्य येऊन द्या अजून तुम्हाला देव भरभरून आयुष्य देऊन द्या.
चांगलं हो. दाढी
हो
बसा.
चला येऊ का?
बाळाला व्यवस्थित सांभाळा. छोट्या बाळाला म्हणलं उन्हाचं सांभाळा.
याव काळजी मग.
नाही कुठं त्याला जातंय ती.
समाधान झालं.
पिले कशाला?
कोणाचं?
त्या पांढऱ्या.
ते राहू द्या ना सोबत.
ते तर राहू द्या ना ते.
आपल्या
काय गरज नसते त्यांच्याकडे असेल ना सगळे ते.
त्यांना असतात. चला.
चला.
बसा मग आता सगळेजण. हो हो काकू.
जावा का मग?
हो हो.
चला सगळ्यांना बाय बाय.
Bye bye, Tata. दमानी जा.
ओके.
आणि 100% तुम्हाला आयुष्य द्या आमच्या भेटीला यायला जान्हवी बर का.
हो, मला अंधार बघू द्या. इथं काहीतरी इथं मागं काहीतरी होतं.
ती कोंबडी होती कशी.
शुभ काम करत राहा, शुभ काम करीत राहा.
ओके, तुमचा आशीर्वाद राहू द्या.
चला.
चला बाबा.
हो.
घ्या काळजी आता तुमची बी.
हो.
सगळ्यांचीच. आपला परिवार आलं की मस्त वाटतं जरा फ्रेश.
हो. नाही, वर्षातून ते तर आहेच.
समाधान वाटतं जरा जीवाला, नाही का? मनाला समाधान.
समाधानच ह्याच्यात आहे.
हा, आयुष्यामध्ये काय घेऊन जाणार आहे आपण समाधानाशिवाय?
काय सोबत बरोबर आहे.
दुसरं काय?
काय सोबत येणार आहे माणसं? त्यांना कसं आहे, असं तर तुम्ही एवढे आले, त्यांच्यात मिळून मिसळून राहिले नाही का?
थोडा आनंद.
मग ते त्यांना कसं तुमच्यातच नातेवाईक बघतात ते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. काय पडले कुठं?
सिलिंग पडली.
मिस्त्रीला बोलून त्याला व्यवस्थित करायला.
ते व्यवस्थित करू, पण ते जर एखाद्या माणसाच्या अंगावर पडली असेल तर?
असं असं हे.
करायचं म्हणून
केले ते.
काय लय चिखला.
गवंडी लोक पैसा घेते.
गवंडी लोक पैसे घेते तेच ना. एवढा खर्च होतो आपला काम करताना, पण त्यांच्या मजुरीचं झालं, पण त्याला दुसरं सामान कमी लागतंय.
मला बराच वाजले, मी वेगळे गेलो पाणी मागायला. काय वाजलं? पडलं वाजलं.